Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आलो आहे आपण स्टॉलवरती आणि माहिती आहे का, लवकर उठलं ना आणि वेळेवर बनवलं ना तरी तोच टाईम होतो स्टॉलवर यायला. आणि उशीर झाला उठायला किंवा उठल्यावर सुद्धा टाईमपास केला, विचारात बसली तर मग पटापट केलं तरी पण तोच उशीर होतो इकडे स्टॉलवर यायला. म्हणजे केव्हा पण गेलं तर जो टाईम व्हायचा तोच होतो. लवकर बनवलं का माणसाच्या पप्पाचा नाश्ता राहतो, मग ते नाश्ता करतात, मग शर्ट घालतात, मग चष्मा शोधतात, मग मोबाईल शोधतात. आणि या शोधण्या शोधण्यामध्ये 10-15 मिनटं कसे जातात काही समजत नाही. आणि माझं सगळं झाल्यावर मला जावं लागतं आंघोळीला. तर माझं काय 10 मिनिट पण लागत नाही मला, मी लगेच आंघोळ करते आणि बाहेर निघते आणि पटापट तयारी करते यायची. तयारी काय 2 मिनिटच लागतं मला तयारी करायला. तर आंघोळ आणि केस विंचरणं बस झालं. तर पटापट आवरणं आणि पटापट निघून इकडे येणं हे माझं असतं उद्देश. आणि माणसाच्या पप्पाचं लेट होतं, म्हणजे चष्मा शोधतात किंवा मोबाईल शोधतात, त्याच्या व्यतिरिक्त शर्ट कोणतं घालू ह्याच्यामध्ये बोलता बोलता 10-15 मिनटं आरामाने जातात, एकदम डोळे लावून जातात. आणि मग त्यांचे 10-15 मिनटापर्यंत माझे पण, म्हणजे माझी स्पेशल जात नाही, त्यांचं ते होईपर्यंत माझं आंघोळ होऊन जाते. आणि आंघोळ करून मी घरात पण येते आणि केस पण विचरायला जाते. ज्यावेळेस मी केस वगैरे विचरते त्यावेळेस माणसे पप्पा पिशवी उचलतात आणि निघतात. तर त्याच्या अगोदर ते येऊन छत्री वगैरे, टेबल वगैरे, टेबलवर सगळी घाण झालेली असते, पानं पडतात, काय कचरा पडते, धूळ पडते. तर मग ते येऊन पहिला स्वच्छ करतात टेबल, 1-2 बाटली स्वच्छ धुवून काढतात आणि नंतर मग ते घरी येतात. त्यावेळेस माझं सगळं होऊन जातं, फक्त पोहे राहतात बनवायचे, बाकी बाकी सगळं होऊन जातं. 6-6:30ला माझी इडली कम्प्लिटली होऊन जाते, सांबारचं डाळ वगैरे शिजून जाते. तर आता थोडंसं एकदम ॲक्युरेट टाईम केला आहे उठायचा, म्हणजे 5:30, म्हणजे 5:30ला उठल्याच गेलं पाहिजे. तर मला पण ॲटोमॅटिकली 5:30 वाजले ना का माझी पूर्णपणे झोप निघून जाते आणि मी उठते लगेच. मग इडलीचं पीठ फ्रीजमधून बाहेर काढते, नारळ वगैरे म्हणजे हळूहळू सगळं बाहेर काढते आणि पटापट पटापट मग करायला सुरुवात करते. तो होतं पण ते माझ्याकडून आणि ते मी बनवते पण.
तर असं होतं सकाळचं माझं एकदम घाई गडबड दगदग. मोंटू झोपलेला असतो, मिक्सर चालू होतं माझं. तर 7:30ला माझं मिक्सर चालू होतं चटणीसाठी. तर मोंटूची लगेच झोप निघूनच जाते आणि एखादी शिट्टी वाजली का मानसीची झोप होत जाते आणि मानसीच्या पप्पाची तर ते खळखळ धडधडच्याने लगेच झोप निघून जाते. माझी मी उठली का त्यांचं लगेच असतं आरामाने. तर ह्या गोष्टी होत राहतात सकाळी सकाळी डेलीच्या बरं का. ते म्हणतात तू उठते पण तुझ्यासोबत मला पण उठवते. आणि मानसीला आजपासून झाली शाळा चालू, तर मानसीला पण मग उठावं लागतं, पण ती उठत नाही लवकर. जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या वाजत नाही ना जोरजोराने तोपर्यंत मानसी पण उठत नाही. कुकरची शिट्टी आणि माझी शिट्टी दोघीही पण एक होतात तेव्हा ती मानसी उठते. म्हणजे कुकरच्या शिट्टीचा आवाज, माझा आवाज, दिदी उठ दिदी उठ असे आवाज करून करून त्यानंतर दिदी उठते. सकाळचं दगदग दगदग राहतं आमची. आणि एवढ्या दगदगीमध्ये पण माझा जो नाश्ता आहे तो व्यवस्थित बनतो आणि जो बनवायचा तो मी बनवते. आता विचार चालू आहे ढोकळा बनवायचा, तर फक्त विचारच करते ढोकळा बनवायचा.
प्लेट का ना.
हाँ घ्या.
सही बोल रहा हूँ अंकल.
फिर बोलने का उनको कि मेरी बीबी ना आज उठी नहीं. उधर डाल दो, रख दो उधर, रख दो रख दो. हाँ
चटनी है क्या खोपरे का?
हाँ है ना.
साथ में.
12 बजे ना OPD बंद होती है.
नहीं, ब्लड जांच करने का था.
अच्छा.
एक जांच किया, बोलता है अभी खाना खा के 11 बजे आ जाओ.
हाँ. <laughs>
11 बजे क्या, इधर अभी काम धंधा भी तो है.
तर असे ते गिऱ्हाईक होते बिचारे, त्यांना सकाळी जेवण सांगितलं आणि 11च्या नंतर यायचं सांगितलं. तर ते फक्त सिंगल लोक राहणारे, त्यांच्याकडे जेवण कुठे सकाळी अवेलेबल. ते बोलले हम अकेला रहते हैं. तर एकट्या माणूस कुठे सकाळी जेवण बनवतं. मिसेस असली किंवा आई असली तर बहीण असली मुलगी असली तर ते जेवण बनवून देईल सकाळी सकाळी. पण जेंट्स लोक कुठे उठले उठले जेवण बनवतात, नाही बनवत ना. ते त्यांचं तेच दुःखभरी कहाणी मला सांगत होते आणि मी ऐकले. तर काय माहिती आहे का, कोणाचं दुःख ऐकल्यानं त्याच्या समोरच्याला बरं वाटतं की चला कोणीतरी आहे आपलं ऐकणारा. त्याच्यासाठी मी प्रत्येकाचं दुःख ऐकून घेते. जे पण पेशंट येतात ना माझ्याकडे नाश्ता करायला, तर त्यांनी काय सांगितलं का मी एकदम असं हसून ऐकते का चला त्यांना बरं वाटेल. जसं दुःख असलं टेन्शनचं म्हणा किंवा हास्याचं कॉमेडीचं म्हणा, तर ते मी तेवढं ऐकून घेते, काय समोरच्याला बरं वाटतं. तर अशी डेलीचे गिऱ्हाईक येत राहतात वेगवेगळ्या. तर चला आजच्या दिवस एवढंच. बाकी इडली वडा पोहे.
हाँ, इडली कितना?
चाय नाही.
कैसा इडली?
25 रुपये. खाना खाना है.